जायखेडा परिसरात नैसर्गिक आपत्ती. जायखेडा परिसरात पावसाचा हाहाकार, घराची भिंत कोसळल्याने तिघांचा बळी. परिसरातील नैसर्गिक आपत्तीमुळे एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. वादळी वारा आणि मुसळधार पावसामुळे झालेल्या दुर्घटनेमध्ये तीन नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. जायखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील गोराणे गावात काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे एका घराची भिंत कोसळली. या घटनेत निर्मलाबाई नामदेव सोनोने वय त्रेचाळीस आणि देवचंद गोपाळ सोनोने वय चौऱ्याण्णव या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर दुसरी हृदयद्रावक घटना खालचे टेंबे येथील घडली असून तिथेही मुसळधार पावसामुळे कस्तुराबाई भिका आहिरे वय पासष्ट यांच्या घराची भिंत कोसळली आणि दुर्दैवाने त्यातही त्यांचा मृत्यू झाला. या तिन्ही मृतांना पुढील कारवाईसाठी नामपूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. जायखेडा पोलीस या घटनेची पुढील चौकशी आणि कायदेशीर कारवाई करीत आहेत. जायखेडा परिसरातील या गंभीर दुर्घटनेमुळे पावसाळ्यातील धोका पुन्हा अधोरेखित झाला आहे. नागरिकांनी जुन्या आणि धोकादायक घरांमध्ये राहताना विशेष काळजी घ्यावी असे प्रशासनाने आवाहन केले आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे. सविस्तर वृत्तांत थोड्याच वेळात. या आणि अशा बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा twenty four into seven news report channel.